रामकृष्ण हरी. काल मला एक जणाचा फोन आला होता की महाराज, रात्री दही खाल्ल्याच्या नंतर खरंच दरिद्री येते का? तर हा प्रश्न त्यांच्या मनामध्ये का निर्माण किंवा त्यांनी मला काय विचारलं, तर आपण याच्या अगोदर व्हिडिओ बनवला होता की आपल्या मनामधल्या प्रश्नाचे आपल्याला उत्तर मिळवायचे पण काय या माध्यमातून. पण काय या यूट्यूब चॅनलवर आपलं मी सहर्ष स्वागत करतो. आज आपल्याला व्हिडिओ बघायचा आहे किंवा आज आपल्याला ऐकायचं आहे की रात्री दही खाल्ल्यावर खरंच दरिद्री येते का? तर याच्या मागचं शास्त्रीय कारण आणि वैज्ञानिक कारण या दोन्ही कारणानुसार आपण या मागची भूमिका बघूया आणि मग तुमच्याही लक्षात येईल की खरंच आपल्या हिंदू धर्मानं दिलेल्या परंपरा, आपल्या धर्माने दिलेली शिकवण ही विज्ञानाला सुद्धा नतमस्तक व्हायला लावते. याचं आपल्या समोर एक चांगलं उदाहरण आज मी आपल्या समोर ठेवणार आहे. बघा, आपली आजी, आपली आई आपल्याला सांगते, बाळा रात्री दही खाऊ नको, दरिद्री येत असते. आता रात्री दही खाण्याचा आणि दरिद्री येण्याचा काय संबंध आहे हे थोडंफार शिकलं की तो मनात प्रश्न निर्माण होत असतो. कारण थोडं शिकलं की त्याला वाटतं मी लय ज्ञानी आहे, मग मला खूप येतंय, मग या म्हाताऱ्या लोकांना काही कळत नाही. ऐका ना, तर खरंच म्हाताऱ्या लोकांना सुद्धा दही खाल्ल्यावर काय होतं हे माहीत नाही, पण त्यांच्या पिढ्यानपिढ्या त्यांना ही शिकवण देण्यात आलेली आहे की दही रात्री खाल्ल्यावर दरिद्री येत असते. तर माझी एक विनंती आहे की ते जे सांगतायत त्यामागे एक लॉजिक आहे, त्यामागे एक विज्ञान आहे, ते आपल्याला विज्ञान समजून घेतलं पाहिजे. आणि खरंच रात्री दही खाल्ल्यावर आपण दरिद्री येत असते हो, तर काय येते आणि कशी, त्याचं वैज्ञानिक कारण लक्ष देऊन ऐका. दही एक असा पदार्थ आहे की दही जर आपण खाल्लं तर दही हे डी जीवनसत्वामध्ये, म्हणजे काय, व्हिटॅमिन डी जोपर्यंत आपल्या शरीराला मिळत नाही तोपर्यंत ते दही पचन होत नाही. मग ते व्हिटॅमिन डी कुठून मिळतं आपल्याला, तर सूर्यकिरणातून मिळतं. म्हणजे दही खाल्ल्याच्या नंतर कमीत कमी पंचेचाळीस मिनिट आपल्या अंगावर सूर्यकिरण पडले पाहिजे, म्हणजे पंचेचाळीस मिनिट आपण उन्हात असलं पाहिजे, तर आपण खाल्लेलं दही आपल्याला पचत असतं. नाहीतर मग ते आपण जर सूर्यकिरणात नाही गेलो किंवा शरीराला डी जीवनसत्व नाही मिळालं तर आपलं जे शरीर आहे किंवा आपली जी जठर आहे, जे अन्न प्रक्रिया आहे, तर ती प्रक्रिया दह्यासोबत त्या ठिकाणी होऊ शकत नाही. मग त्याच्यासाठी डी जीवनसत्व लागतं. आणि जर आपण रात्री दही खाल्लं तर रात्री आपल्याला सूर्यकिरण मिळणार आहेत का? नाही का? निघतंय तुमच्याकडे रात्री सूर्य निघतंय का? नाही निघत हो. म्हणजे रात्री सूर्यप्रकाश आपल्याला भेटत नाही, हे त्यामागचं कारण आहे. आणि मग रात्री जर सूर्यप्रकाश आपल्याला मिळाला नाही तर आपल्याला डी जीवनसत्व मिळणार नाही. आणि डी जीवनसत्व न मिळाल्यामुळे आपण रात्री जर दही खाल्लं तर आपल्याला त्याचा अपाय होण्याची शक्यता आहे. अपाय होण्याचं म्हणजे आपण आजारी पडू शकतो, आणि आजारी सतत आजारी पडणे म्हणजे दरिद्री. दरिद्री कशाला म्हणायचं? दरिद्रीची भाषा काय की सतत आजारी, सतत जळमट, सतत त्या अंथरुणावर खिळलेलं राहणं, हातपाय निस्तेज होणं, काही करण्याची उमेद न राहणं, यालाच दरिद्री म्हणतात ना. आणि मग असं दरिद्री दही रात्री खाल्ल्यावर आणि सूर्यकिरण त्याला नाही मिळाल्यावर ते होत असतं.
म्हणजे आमच्या धर्मशास्त्राने आम्हाला दही रात्री का खाऊ नये ह्याच्याबद्दलची जरी माहिती आपल्या पूर्वजांना नसेल मिळालेली, परंतु ते दही हे डी जीवनसत्वात मिळत असतं हे त्यांना माहीत आहे आणि म्हणून पूर्वापार चालत आलेली परंपरा इथपर्यंत आलेली आहे आणि म्हणून रात्री दही खाऊ नये असं विज्ञानसुद्धा सांगतं. म्हणून सलाम माझ्या त्या धर्माला, सलाम माझ्या त्या परंपरेला की ज्यांनी विज्ञानाला सुद्धा पाठीमागे सारण्याचं काम केलं. असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ आपण पुन्हा पुढच्या याच्यामध्ये बघणार आहोत. आपल्या चॅनलचं नाव आहे पणका. पणका म्हणजे आपल्याला मिळालेले प्रश्न आहेत, त्या प्रश्नाचं जे जे जगामध्ये घडतं आहे परंतु ते का घडतं आहे किंवा आपण काही गोष्टी परंपरेनं करतोय पण ते का करतोय तर हे आपल्याला माहीत नाही, म्हणून त्याच्यासाठीचेच हे एकाने एक व्हिडिओ असतात. उदाहरणार्थ नागपंचमीला झोका का खेळतात, झोका खेळतात पण का, त्याचंही कारण मी एखाद्या व्हिडिओमध्ये आपल्याला नक्की सांगणार आहे. तुर्तास थांबतो. आपल्याही जवळ जर असे काही प्रश्न असतील तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि जर आपल्या धर्माबद्दल, आपल्या परंपरेबद्दल जर आपल्याला जर हे आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, एक लाईक करा आणि आपल्या या धर्माच्या बाबतीतला जो प्रचार प्रसार आहे आपण वाढवूया, कारण आता आपला प्रचार आपल्यालाच वाढवावा लागणार आहे. तुर्तास थांबतो. रामकृष्ण हरी.